VidhanParishad निवडणुकीत क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांवर कारवाईचा पवित्रा Congressनं घेतलाय. यामध्ये 7 आमदारांची नावे समोर आली आहेत. पक्षश्रेष्ठीकडून त्यांच्यावरती कारवाई करण्यात येणार आहे. आता यामध्ये अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके यांचं पण नाव आहे. मात्र त्यांच्यावर कारवाई झाली तर कुठेतरी एक प्रकारे भाजपसमोर एक अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे आणि ती कशी हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे. तर जुलै महिन्यात विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणुका पार पडल्या होत्या, ज्यामध्ये 12 उमेदवार उभे होते. महायुतीकडून 9 आणि महाविकास आघाडीकडून 3 म्हणजे एक जास्तीचा उमेदवार मविआकडून उभा करण्यात आला होता. आता निवडून येण्यासाठी उमेदवारांना 23 मतांचा कोटा पूर्ण करणं गरजेचं होतं. त्यानुसार महायुतीचे 9 उमेदवार विजयी झालेत. मात्र महाविकास आघाडीला 2च उमेदवार विजयी करता आले आणि यात मविआच्या एका उमेदवाराचा म्हणजे शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव झाला. त्यांच्या पराभवाला कारणीभूत हे Congressचे आमदार असल्याचं बोललं जात होतं. Congressच्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्याचा दावा करण्यात आला होता आणि चित्र देखील तसंच होतं, कारण अजित पवार गटाचे जे 2 उमेदवार महायुतीकडून मैदानात होते त्यांना कोट्यापेक्षा जास्तीच मतं ही पडली होती. त्यानंतर आता या क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांवर कारवाईची मागणी जोर धरत होती. त्यासाठी Congressमध्ये अंतर्गत समिती स्थापन करण्यात आली आणि आता काही आमदारांची नावं समोर आली आहेत. ती म्हणजे झिशान सिद्दीकी, सुलभा खोडके, हिरामण खोसकर, मोहन हंबर्डे आणि जितेश अंतापूरकर. आता या 5 जणांव्यतिरिक्त आणखी 2 Congress आमदारांची मतं फुटली होती, मात्र ती अद्यापही समोर आली नाहीत. मात्र या संदर्भात काल दिल्लीत मीटिंग झाली आणि त्यात निर्णय झाला की ह्या आमदाराचं आगामी विधानसभेत तिकीट कापलं जाणार आहे. आता यात अमरावतीच्या सुलभा खोडके देखील आहेत. आता खोडके या मूळ राष्ट्रवादी Congressच्या होत्या. ज्यावेळी राष्ट्रवादी एक संघ होती त्यावेळी खोडके या अजित पवारांच्या जवळच्या मानल्या जायच्या. मात्र 19च्या विधानसभेत अमरावतीची जागा Congressला सुटल्यामुळे त्यांनी Congressच्या तिकिटावर निवडणूक लढवायचा मार्ग स्वीकारला होता. तेव्हा त्यांनी भाजप उमेदवार आणि तत्कालीन मंत्री सुनील देशमुख यांचा पराभव केला होता. मात्र आता Congressनं केलेल्या कारवाईमुळे त्यांचा अजित पवार गटात जाण्याचा मार्ग मोकळा झालाय आणि त्या अजित पवार गटाकडे गेल्या तर भाजपची कोंडी होईल, कारण भाजप इथून लढण्यास इच्छुक आहे. या मतदारसंघात अमरावती स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार प्रवीण पोटे, जे की फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात, ते इच्छुक आहेत. त्यामुळं अमरावती विधानसभेच्या जागेवरून महायुतीत रस्सीखेच होणार हे निश्चित आहे. तर भाजपचे जे पराभूत उमेदवार होते माजी मंत्री सुनील देशमुख, ते सध्या Congressमध्ये असल्यामुळे त्यांचा मार्ग मोकळा झाला आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा.